शिरपूर शहरात मानवी संवेदनांना उजाळा देणारी घटना घडली. दिनांक 10 डिसेंबर रोजी संध्याकाळी 8 ते 9च्या सुमारास खरेदीसाठी आलेले किशोर सोनवणे यांची महत्त्वाची कागदपत्र असलेले पॉकेट बाजारातून घरी जाताना रस्त्यात हरवले. घरी पोहोचल्यानंतर हे लक्षात आल्यानंतर त्यांनी शोधाशोध केली, मात्र पॉकेट सापडले नाही. सकाळी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी पोलीस अंमलदार सचिन वाघ यांच्याशी चर्चा केली. सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर सोनवणे यांचे पॉकेट गुजराती कॉम्प्लेक्सजवळ रस्त्यावर पडल्याचे आढळले. पॉकेट पडताच ते रस्त्यावर असलेल्या हॉटेलवर काम करणाऱ्या तरुणाने श्याम सुरेश भील यांनी उचलले. ते परत देण्यासाठी त्यांनी दुचाकीच्या मागे धावही घेतली, पण सोनवणे थांबले नाहीत. शेवटी सकाळी श्यामने ते पॉकेट थेट पोलीस स्टेशनमध्ये जमा केले. पोलिसांनी तात्काळ सोनवणे यांच्याशी संपर्क साधून कागदपत्रांसह पॉकेट परत दिले. श्यामच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करत पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्याचा सत्कार केला. PSI Suresh Sonawane व PSI Sandeep Darwade यांनी शॉल श्रीफळ देऊन गौरव केला, तर किशोर सोनवणे यांनीही श्यामला रुपये 500चे बक्षीस दिले. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतही दाखवलेला श्यामचा प्रामाणिकपणा हा शिरपूरभर चर्चेचा विषय ठरला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काय रे बेटा, काय नाव आहे तुझं?
पूर्ण नाव श्याम सुरेश भिल, राहणारा टेक बिलाडी.
काय रे श्याम, काय झालं होतं नेमकं?
मी काल पावड्याची ऑर्डरवरती काम करत होतो आणि मला स्कूटीवरती या सरांनी त्यांच्या पॅकेट सापडलं मला. ते मी ते पॅकेट उचललं आणि त्याच्या गाडीमागे पळालं मी. ते त्याने सापडलं, ते मी संध्याकाळी आलो आणि पॅकेट जमा करून दिलं.
कुठे?
पोलीस स्टेशनला.
सर, काय प्रकार घडला?
काल संध्याकाळी आहे ना, बाजारातून जाताना माझं पाकिट खाली पडलं, तर ते याला सापडलं असं याने आत्ता पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. आणि तो म्हणत होता की काल आम्ही गाडीमागं पण पाकिट देण्यासाठी पळत होतो बुवा असं. पाकिटमध्ये 1000 रुपये आणि डॉक्युमेंट होते, ते त्याने परत केले. 500 रुपये ना बक्षीस देतो आहे.
धन्यवाद.